भारत सरकारने पाकिस्तानच्या 16 यूट्यूब चॅनल्सवर बंदी घातली, ज्यामध्ये डाऊन न्यूज, साम टीव्ही, त्यानंतर Arya news, Samaa TV, Geo news यांचा समावेश आहे. या चॅनल्सवर भारत, त्याची सेना आणि सुरक्षा संस्थाविरुद्ध उत्तेजक आणि धार्मिकदृष्ट्या संवेदनशील सामग्री, खोटे आणि गुमराही करणारे विचार तसेच माहितीही चुकीची प्रसार केली जात आहे. हा निर्णय जम्मू आणि काश्मीरमधील दुःखद पहलगाम दहशतवादी घटनेच्या पार्श्वभूमीवर घेतली गेली. मोठी बातमी समोर येते. आता सरकारने पाकिस्तानच्या 16 यूट्यूब चॅनल्सवर बंदी घातलेली आहे. 16 यूट्यूब चॅनल्सवरती बंदी, ज्यामध्ये Dawn News, Samaa TV, Arya news, Geo news यांचा सुद्धा त्यामध्ये समावेश आहे. संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत जोडलेत. श्रेयस, सरकारने पाकिस्तानच्या 16 यूट्यूब चॅनल्सवर बंदी घातली आहे, काय अधिकचं तपशील?
अर्थात आपण बघतो तर अनेक ठिकाणी ही बंदी सुरू झाली. त्यात आता 16 युट्यूब चॅनल जे आहेत पाकिस्तानचे, त्याच्यावर सुद्धा ही सरकारने बंदी घातलेली. हे सगळे युट्यूब चॅनल जे आहेत ते बहुतांश माहिती ही काश्मीर अटॅक बद्दल चुकीची देतात असं सरकारचं म्हणणं आहे, त्यामुळे ही बंदी घातलेली आहे. जम्मू काश्मीरला जोही टेरर अटॅक झाला त्याच्याबद्दल कुठल्याही गोष्टीचा निषेध न व्यक्त करता ही मंडळी चुकीची बातमी देत आहेत आणि चुकीच्या गोष्टी दाखवत आहेत, त्यासाठी ही बंदी घालण्यात आली आहे. या सगळ्या बंदींमध्ये कुठे ना कुठे आता युट्यूबवर पण भारतीय सरकारने ही बंदी घातल्यामुळे आता कुठे ना कुठे युट्यूब स्ट्राईक पण आता पाकिस्तानवर घातलंय काय असं एक मोठं चिन्ह, मोठं चित्र आता समोर आलेलं आहे. कारण
नक्कीच श्रेयस, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर सरकारने पाकिस्तानच्या 16 यूट्यूब चॅनल्सवर आता बंदी घातल्याचं समोर आलं आहे. पहलगाम हल्ल्याच्या नंतरचे पडसाद आपण पाहतोय.